अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Kartutvawan Shetkari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. जवखेडा बुद्रुक नगरी शिवमय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या मिरवणुकीला शिवभक्तांचा महासागर. कन्नड तालुक्यातील जवखेडा बुद्रुक येथे 19 फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण परिसर शिवमय झाला. पहाटेपासूनच गावात उत्साहाचे वातावरण होते. घराघरावर फडकणारे भगवे झेंडे, चौका चौकात उभारलेले स्वागत कमानी, आकर्षक रांगोळ्या आणि फुलांची सजावट यामुळे जवखेडा बुद्रुक नगरीने जणू शिवजयंती साजरी केली. सकाळी ढोलताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीपूर्वी अश्वारूढ पुतळ्याचे विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. वेदघोष आणि मंत्रोच्चारांच्या वातावरणात उपस्थितांनी महाराजांना वंदन केले. सजवलेल्या वाहनावर विराजमान असलेला भव्य अश्वारूढ पुतळा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली. मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत असताना ग्रामस्थांनी ठिकठिकाणी स्वागत केले. महिलांनी उंबरठ्यावरून आरत्या ओवाळल्या, फुलांची उधळण केली. युवक युवती भगव्या फेट्यात आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. टाळ, मृदंग, ढोलताशाच्या तालावर दिंड्या सादर होत्या. प्रत्येक चौकात जय शिवरायच्या घोषणा दुमदुमत होत्या. लहानग्यापासून ज्येष्ठापर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. संपूर्ण गाव भगव्या रंगात न्हाऊन निघाले. शिवचरित्र दर्शविणारे फलक, स्वराज्याची गाथा सांगणारे पोवाडे आणि देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून गेले. अनेकांनी महाराजांच्या कार्याची आठवण करून देत स्वराज्याच्या विचारांचे पालन करण्याचा संकल्प व्यक्त केला. या दिवशी सकाळी 11 वाजता पुतळ्याचा अनावरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. 1008 शनिभक्त सुखदेव महाराज वाकी, परमपूज्य विद्यानंद महाराज तळणी, परमपूज्य परमेश्वर महाराज अंधारी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. अनावरण होताच उपस्थितांनी जल्लोष करत घोषणांनी आसमंत दणाणून सोडला. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून शिवचरित्राची प्रेरणा, स्वराज्याची संकल्पना आणि समाजातील एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. हजारो भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवप्रतिष्ठान उत्सव समिती व ग्रामस्थांच्या स्वयंप्रेरणेने एकजुटीने हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या भव्य ऐतिहासिक सोहळ्यामुळे जवखेडा बुद्रुक गावाचे नाव शिवभक्तीच्या नकाशावर अधोरेखित झाले असून स्वराज्याच्या विचारांची ज्योत अधिक प्रखर करण्याचा संकल्प ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला.
लाईट गेली. पुढे ते चार्जिंग ते वाटतं.